काय यायचा घोर आहे. घाई घाई कापूस येसता येसता आता जायला लागते घरी बकऱ्यावर, कारण की वावरात आहे गव्हाचं पेरणं. दादाचं काही काम आहे वाटते वावरात. अक्कात अक्कात आहे मामांग. आता जायला लागते पय्यतच मला बकऱ्याच्या मांग. चलो चलो, नाही तर बुडाले कल्ला करते. पेरणी यंत्र ट्रॅक्टर हे बस, हे वावर पेरलं की त्याच्या शेजारी आमचं वावर. आणि तुम्हाला दाखवला असता गहू पेरायचा व्हिडिओ, पण आम्ही पहिलीच बार गहू पेर राहिलो म्हणून बंधूले जमणार नाही एवढं. तर मग दादा थांबू राहिले आणि मला जावं लागते आता घेऊन बकऱ्या घरी. बकऱ्यावाल्या संग राहिला कापूसही राहिला आणि लगे सगळंच राहिलं ना. आज आईनं बी कापूस टाकला होता अलग अलग आणि ते गेलं सारं चुल्यात, सगळं चुलीत गेलं, राहिला सगळा पसारा. आणि चला आता घरी बकऱ्या घेऊन. हे गेटची चाबी. आता बकऱ्या किती दूर गेल्या आणि किती दूर नाही समजायला मार्ग नाही. चालूच राहिली आता मी पटापट, पण आता किती दूर गेले, कुठे हात आणि कुठे नाही. मॅतलं गेले का माय दादा? किती कल्ला करू राहिले. होय लवकर आणि जाय लवकर. गाय गाय आली बा, मी पाणी नाही पिऊ दिलं. हे अशी ड्युटी लागली आता संध्याकाळी चार वाजता बकऱ्या घेऊन जावं लागते घरी. आणि बकऱ्या दिसल्या मला, मला वाटलं लय दूर गेल्या का, मी लयच पयत आली घाई घाई, कारण आमचे दादा कल्लाच तेवढे करतात. आमच्या दादाला एवढी घाई होते की लय पाणी नाही पिऊ दिलं आणि काहीच नाही. आता बकऱ्यावाल्या जवळ पितो पाणी मी, आणि मी बकऱ्यावाली झाली. बकऱ्या चारायला आली म्हणजे झाली बकऱ्यावाली. लवकर घरी आलं तरी जीवाले सुख नाही. पसारा बा किती पडेला या पिलाय ना सारा दांगडो करतात हे तीन पिलं. आलो घरी, बकऱ्या बांधल्या, आता काढायचं आहे झाडून आणि ठेवायचं आहे हातपाय आंघोळ धुवाले पाणी. आणखी तीन पिलं बांधायचेच राहिले अजून. अक्कात आहे जीवाच्या भोवती. घरात दा घरदारही सारं मागं लागू राहिलं ना, त्याला स्न्या त्याला सळा ना पाणी ना काही, सगळी रेतीच रेती उखवू राहिली. चला मग एवढी झाडझूड करून घेतो मी.
आणि करतो आंघोळ पाणी ठेवून मस्त. आत्ता उरकले सगळे कामं. आज लवकर आलं तर कपडे बी धुवून घेतले आणि झाडझूड झाली, दारात पाणी मारलं मस्त. आणि थंडी लागते मस्त रातीत आता. आणि आत्ता वावरातले लोक निघलेच तीन घराच्या रस्त्यानं, त्या वावरातच हात अजून. आणि त्याले पाणी ठेवलं मस्त, हातपाय धुयाले कडक कडक. आणि आत्ता लागली मला. रोज या टायमाला निघतो आम्ही घरी वावरातून. आणि आता लागली मला भूक. आता ठेवतो मी चहा मस्त आणि करतो पोळी गरम. चहा आणि पोळी खाऊन घेतो, मग हे लोक ये लोक टेन्शन नाही मला कायचा. मस्त चहा ठेवतो आता. कसे चालत्या लय जीव थकते, बकराई मागं चालत्या का तसं चालत्या, जीवाले काही आराम नाही. झाली आता मस्त इकडे पोळी गरम आणि इकडे चहा शिजला, मस्त खाऊन घेतो मी. थंडी लागायच्या पहिले. आता झालीच समजा थंडी चालू, पण घरात आता एवढी लागत नाही सध्या, पण जरा भरानं एवढी थंडी लागते की उठाव नाही वाटत आणि खा नाही वाटत. त्यासाठी मी खाऊन घेतो आता मस्त चहा आणि पोळी गरम गरम मस्त. या मग तुम्ही बी संध्याकाळचा चहा घ्यायले. मस्त घट्ट दुधाचा चहा ठेवला, थंडीचा चहा, चहा लय जास्त चालते थंडीचा. आणि मी घेतो आता संध्याकाळचा चहा पिऊन, तुम्ही बी या. बाय.